कन्नड तालुक्यातील कैलासवासी गुरुदयालसिंग राठोड प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा गराडा येथे उन्हाळी सुट्टीतील माझे नियोजन काय असावे या महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा घडून यावी यासाठी 2 दिवसीय शिक्षक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन संस्थेचे सचिव प्रवीण राठोड यांनी केले. उद्घाटनाच्या वेळी त्यांनी सर्व शिक्षकांना संबोधित करताना सांगितले की शाळेचा दर्जा वाढवणे शिक्षकांच्या हाती आहे. आपली शाळा कशी दर्जेदार होईल यासाठी त्यांनी मार्गदर्शन केले. कैलासवासी गुरुदयाल सिंग राठोड मागासवर्गीय शिक्षण संस्थेच्या संकल्पनेतून आणि मुख्याध्यापक ताराचंद राठोड आणि शेखर मांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेनंतर SB Parse, KH Mahajan, HR Shimpi, DS Pahare, ND Kuche यांनी मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक वृंदांनी मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती नोंदवत चर्चेत आणि सर्व उपक्रमात सहभाग नोंदवला होता. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.